महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय व प्रामाणिक मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे धाराशिव नगरीमध्ये हार्दिक स्वागत स्वागत उत्सुक माननीय श्री सुधीर पाटील शिवसेना संघटक धाराशिव जिल्हा सणांसाठी राब राबतो सागल्या बनून जागतो संकटात उभा एक मुख्यमंत्री जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब लातूर येथे त्यांचं पहिल्यांदा प्रथम प्रयाण होणार आहे तिथून चॉपरनं आपण हेलिकॉप्टरनं म्हणू शकतो हेलिकॉप्टरनं ते परांडा येथे त्यांचं आगमन होणार आहे परांड्यामध्ये लाडकी बहीण योजना जे शासकीय कार्यक्रम आहे तिथं तो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमानंतर दीड ते दोन वाजता चॉपरनं ते धाराशिव येथे त्यांचं ते आगमन होणार आहे धाराशिव येथे आगमन होऊन त्या कार्यक्रमाला हातलाही मंगल कार्यालय येथे शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांचे प्रवेश व लोखंडी फलकाचे पूजन हे दोन कार्यक्रम तिथं आपण दोन वाजता तो कार्यक्रम आहे आणि चार वाजेपर्यंत हा का कार्यक्रम संपेल परत नंतर ते चॉपरनं लातूर उस्मानाबादहून धाराशिवहून लातूरला जाणार आहेत मेळाव्याची कशी तयारी नाही मेळाव्याची पूर्ण तयारी झाली आहे आमच्या इथे आणि मेळाव्याच्या माध्यमातून दहा ते बारा हजार शिवसैनिक या कार्यक्रमात हजर राहणार आहेत आणि या सैनिकांचे बऱ्यापैकी जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर म्हणजे शाखांचे समूहांचे प्रवेश होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा एक महिन्या दीड महिन्यामध्ये या मतदारसंघातील धारा मतदारसंघातील जवळजवळ सगळेच प्रवेश आपण करून घेणार सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा